हॅलो मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो,
कसं काय मित्रांनो?
सर्वांना शुभ सकाळ. तर मित्रांनो, आज शंभु आणि मी शेतामध्ये फिरायला आलो होतो. शंभु बोलला की बोरे खायचे आहेत, म्हणून मी आता त्या बोरी झाडाखाली मी चाललो आहे. तर मित्रांनो, जाता जाता मी तुम्हाला आमच्या शेतामधील पीक, एक गावाकडचा निसर्ग हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, बघू शकता, हे पूर्ण क्षेत्र आहे, हे ज्वारीचं पीक आहे. ही झाडे, वृक्ष, अतिशय निसर्ग गजबजलेला आहे, ते तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, ह्या माझ्या ब्लॉगला तुम्ही मला सपोर्ट कराल अशी आशा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी नवीन नवीन गोष्टी तुम्हाला मी या ब्लॉगद्वारे दाखवत जाईन. तर मित्रांनो, शंभु बघू शकताय, शंभु तुमच्यासंग बोलणार आहे. शंभु बोल.
हॅलो मित्रांनो. चल.
हां, शंभूला अजून काय बोलता येत नाही, तो हळूहळू बोलायला शिकत आहे. तरी मित्रांनो, तुमच्या सपोर्टची गरज आहे आणि तुम्ही सपोर्ट करा अशी मी आशा मानतो. तरी मित्रांनो, मी आता आम्ही त्या बोरीच्या झाडापाशी आम्ही आलो आहे. बघू शकताय, हे बोरीचे झाड आहे, तर बोरी लागले आहेत. तर मित्रांनो, शंभूला मित्रांनो हा वडई पात्र फुल भरले आहे. आजूबाजूला झाडे झुडपे, शेतामधील पिके अतिशय चांगल्या पद्धतीने यावर्षी आले आहेत. बघू शकताय, शंभु इथं आला आहे. बघू शकताय मित्रांनो, शंभु इधर शंभु. तर मित्रांनो, हे वडई पात्र आहे, हा निसर्ग आहे आणि या ब्लॉगद्वारे आपल्या गावाकडच्या गोष्टी माझ्या मित्रांना बघता येतील यासाठी हा ब्लॉग करत आहे. तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला आणि तुम्हाला ब्लॉगला मला कमेंट करून सांगा तुम्हाला काय आवडलं. मित्रांनो, या ब्लॉगला तुम्ही नक्की सपोर्ट करा. आपला मराठी मित्र तुमच्या आशीर्वादाने एखादा ब्लॉग बनवत आहे, तर माझीही इच्छा होईल, सपोर्ट मिळेल मला की मी चांगल्या पद्धतीने तुम्हाला ब्लॉग बनवत तुम्हाला अनेक गोष्टी गावाकडे दाखवत राहीन. हा माझा एवढाच उद्देश आहे. तर मित्रांनो, तुम्ही मला सपोर्ट करा, माझ्या यूट्यूब चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा अशी माझी इच्छा आहे आणि ती तुम्ही पूर्ण कराल अशी अपेक्षा बाळगतो. आणि सर्वांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद आणि मी व्हिडिओ स्किप करतो. धन्यवाद.